परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः. जय जय देव अद्वितीय, परिणतो परमैकप्रिय, निजजनजित भजनीय मायागम्य. हे सद्गुरुदेवा, आपण माझ्याकरता अद्वितीय आहात. परिणत झालेल्या, प्राप्ती संपादन केलेल्या साधकावर, शिष्यावर परमप्रेम करणारे असे आपण आहात. निजजनांकडून आपल्या स्वतःला आनंदाने जिंकवून घेणारे असे आहात. आपल्याशी एकरूपता साधल्यामुळे, तादात्म्य पावल्यामुळे आपण निजभक्तांना भजनीय आहात. मनाच्या, अंतःकरणाच्या, भावाच्या अंगाने आपल्याशी एकरूपता साधावी म्हणून भक्त आपले भजन करीत राहतो. म्हणून भक्तांना भजनीय अशा मायेच्या पलीकडे असलेल्या सद्गुरुदेवा, आपला जय जयकार असो.